देगलूरात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची निवड, मंगेश कदम यांनी दिल्या शुभेच्छा. देगलूर येथील शासकीय विश्रामगृहात संपन्न झालेल्या बैठकीत शिवसेना शिंदे गटाच्या विविध पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना शिवसेना S C S T O B C विभागाचे जिल्हाध्यक्ष मंगेश कदम यांनी पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामुळे विविध तरुण शिवसेनेत प्रवेश करीत आहेत. याचीच प्रचिती नांदेड जिल्ह्यासह देगलूर तालुक्यात पाहावयास मिळते. काल देगलूर येथील शासकीय विश्रामगृहात झालेल्या बैठकीत आदींची निवड करण्यात आली आहे. यावेळी देगलूर तालुका ओबीसी सचिव अनिल बुरावाड, देगलूर एस सी विभाग उपतालुका प्रमुख गंगाधर कांबळे, सांगवी शाखा प्रमुख बालाजी गच्चलवार, उपशाखा प्रमुख माधव सूर्यवंशी, सदस्य मारुती मोरे, हनुमंत काळे, विठ्ठल सूर्यवंशी, करडखेड सर्कलचे सचिव कोंडिबा कंजेवाड यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सविताताई चप्पलवार, डॉक्टर बन्सीलाल गिरी, माजी तालुका प्रमुख घाळप्पा अंबेसंगे, देगलूर शिवसेना ओबीसी विभाग तालुका प्रमुख अमोल स्वामी, सुनील शिंदे, प्रकाश बोने, मल्लिकार्जुन खुनेवाड, सचिन घुळेकर, अनिल बुरावाड, कोंडिबा कज्जेवाड, संतोष शिंदे, श्रीकांत सांडगे, तुळशीराम पफुलवाड आदी उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह वर्षा कांबळे, Mind Light media.
सर्वप्रथम एकादशी निमित्त देगलूर शहरातील, देगलूर तालुक्यातील सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो. आज शिवसेना ओबीसी विभागाच्या तालुका पदाधिकारी व एस सी विभागाच्या काही पदाधिकाऱ्यांची आज आम्ही निवड केली आहे. निश्चितच दिवसेंदिवस शिवसेना शिंदे गटामध्ये महाराष्ट्राचे कर्तबगार मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या कारण कार्यप्रणालीवर प्रभावित होऊन आज युवा वर्ग मोठ्या उत्साहाने आज पक्षामध्ये प्रवेश करत आहे व जबाबदारी घेत आहे. निश्चित आनंद आहे. त्यामुळे आज आखाडी आखाडी एकादशीनिमित्त मी बिलोली व देगलूर येथे आलो होतो. आमचे तालुका प्रमुख अमोलजी स्वामी, आमचे देगलूरचे शिवसेनेचे आमचे ज्येष्ठ नेते घाळप्पा आंबेसांगे, आमच्या उपजिल्हा प्रमुख सविताताई चप्पलवार आणि सर्व आज निवड झालेले सर्व शिवसेना ओबीसी विभागाचे तालुका पदाधिकारी, एस सी विभागाचे तालुका पदाधिकारी, निश्चितच दिवसेंदिवस संघटन खूप मजबूत होत आहे आणि शंभर टक्के देगलूर तालुक्यामध्ये आमच्या शिवसेनेचा उमेदवार असो किंवा आमच्या मित्रपक्षाचा, आम्ही निश्चित विजयी करून दाखवणारच, असं सर्व कार्यकर्त्यांचं आमचं एक संकल्प आहे. आणि नांदेड जिल्ह्यामधून जास्तीत जास्त आमदार शिव शिवसेना व महायुतीचे कसे निवडून येतील यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करत आहोत आणि निश्चित एकनाथरावजी शिंदे साहेबाला डबल मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही या भागातून जास्तीत जास्त आमदार या जिल्ह्यातून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.